अ, नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण अ, आज पिपळदरी या गावामध्ये आलेलो आहोत, तालुका उमरखेड, अ, जिल्हा यवतमाळ आहे. तर या शेतकऱ्याची हळद बघू शकता तुम्ही. तर यांच्याकडून आपण जाणून घेऊया यांनी आतापर्यंत हळदीला काय काय वापरलं आणि मल्टीप्लायर किती वेळा टाकलं. तुमचं नाव?
मी मल्टीप्लायर चार किलो याला वापरलं इथपर्यंत. मी मा माझं नाव मुनीराम तुकाराम मिराशे, राहणार पिंपळदरी, तालुका उमरखेड.
तुमचं नाव सांगा. ड्रिप वाटे सोडलं की खताद्वारे दिलं मग?
ते ड्रीप ना ड्रीप ना ड्रीप आटे सोडलं.
ड्रिपनं दिलं. हे बघा हळद कशा प्रकारे आहे. आता सध्या सप्टेंबर अ, महिना चालू असला आहे तरी पण हळद आपली डोक्यावडाली झालेली आहे बघा. आणि हळदीची अ, हे बघू शकता जाडी.
ते आले शेतकरी. आता आले ते शेतकरी आले ना हे शेतकरी.
हे बघू शकता तुम्ही पिलं कशा प्रकारे केलेली आहे. तर कोंब हे नवीन कोंब आलेले.
हा. खूप लोक मागायला कोणी.